어때요? 사진 사진 찍을 생각이 있다네. 그 사진 찍으세요. 그리고 이제 그거 괜찮지? 아주 좋아. 새 가지 와서 같이. 시스트. 사진이 많이 가면지. 시스트. 이제 같이 그래서 새 가지 사진 찍을 생각이 हर्षवर्धन खातील महाराष्ट्र राज्य सरकारी साक्ष कारखाना संघाचे अध्यक्ष पंढर खातील संसदेचे सभासद विधिमंडळाचे सभासद कारखान्यांचे अध्यक्ष संचालक मंडळाचे सदस्य आणि उपस्थित विधी वगैरे आता या अत्येचा विषय बैठकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आहोत यंदाच्या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेला थोडी वेगळी स्थिती सन तेवीस तेवीसला या देशामध्ये तीनशे वीस लाख टन साखरचं उत्पादन केलं आणि त्याचे एकवीस लाख टन साखर ही इथेनॉलच्यासाठी वापरली होती यंदाच्या गैरठामागे दोनशे सत्याहत्तरला उत्पादन होईल आणि या व्यतिरिक्त पस्तीस लाख टन इथेनॉलच्यासाठी वापरली जाईल असा एक अंदाज आहे पुढचं वर्ष माझ्या मते साखरधांड्याच्या दृष्टीनं उसाच्या क्षेत्राच्या दृष्टीनं एक अतिशय मोठं वर्ष होईल पुढच्या वर्षी जी काही एकंदर दिवसाची स्थिती आहे पावसाची स्थिती होती पाण्याची स्थिती होती ही फायद्याच्या नंतर अनेक कारखान्यांना पुढच्या वर्षी उसाचं पाणी एका ठराविक काळात कसं संपायचं याची चिंता होईल अशी शक्यता नाकारता येते आज अभ्यास उत्सव उसाचं उत्पादन तर वाढवायचं ते वाढवायचं असेल तर शुद्ध ऊस मिळाणं ही वापरायची आवश्यकता आहे आणि नेहमीच या समेमध्ये सांगत असतो की या संदर्भात स्वतः अधिक लक्ष द्यायची गरज आहे दर्जेदार ऊसाचं बियाणं मिळावं यासाठी व्यसानं आणि करून वेळेस निर्णय घेते ठिकठिकाणी जमिनी घेतल्या वीज फार्मामध्ये एकशे पन्नास एकर क्षेत्रावर आज दर्जेदार सुरविहणाचा कार्यक्रम आपण हाती घेतला आहे आणि राज्यातील आणि राज्याबाहेरच्या साखर कारखान्यांना वेळ पुरवठा आपण सा करतो साखर कारखान्याने कर कर जास्तीत जास्त बदल वेण्यामध्ये करून व्ही एस आयचा सा हा मेळाचा उपयोग हा त्यांनी करून घेण्याची गरज आहे संस्थेनं उत्तम दर्जेला मिळाणं तसेच संस्थेवर दिल्या जाणाऱ्या विविध कृषी सेवा मराठवाडा विभागातील साखर करताना आणि शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी जालना जिल्ह्यामध्ये अमद तालुक्यामध्ये पाथरवाला इथे अभिनेत एकशे एक सव्वीस एकर ही जमीन खरेदी केली पाथरवाला इथे आपण संशोधन केंद्राची उभारणी केली आहे आणि या केंद्रात विविध जातीच्या ऊसांची लागवड करण्यात आली असून उत्तम दर्जाचं मिळाणं ऊसंवर्धित रोफे प्रशिक्षण विविध कशी उत्साहने आणि इतर सुविधा लढा अशा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सोडले याचा प्रयत्न आपण सुरू झालेला आहे मला थोडीच्या धर्तीवर विदर्भातसुद्धा यासंबंधीचा निर्णय आपण घेतला विदर्भातील शेतकरी आणि साखर कारखानदार यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा देण्यासाठी नागपूरपासून पस्तीस किलोमीटरवर मसाळा आणि गोफापूर या गावांच्यामध्ये एक आपण एकशे त्र्याहत्तर एकर जमीन खरेदी केली त्याचं विकासाचं काम सुरू आहे आणि या केंद्राच्या माध्यमातून विदर्भातल्या शेतकऱ्यांना दर्जेदार मिळाणे आणि लाकीच्या सुविधा या त्या ठिकाणी दिल्या जातील संस्थेनं इतर फार डेव्हलप केले आता उदाहरणार्थ होणीचा इशू हा एक महत्त्वाचा इश्यू आहे त्यासंबंधी होणी मायो कंट्रोल उसाचा प्रतिवर्ग करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरला याबरोबर लाभा आणि संशोधन संस्थेच्या सहकार्यानं आपण वसन ऊर्जा हे संजय अतिशय प्रभायरित्यानं आपण तयार केलं त्याचा वापर हा जास्तीतच केला पाहिजे याबद्दलचा आग्रह हा माझ्यासारख्याचा आहे दिवसेंदिवस ऊसने हा एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याचा उल्लेख हाचा जो उपमुख्यमंत्र्यांनी केला संस्थेमार्फत युएसआय अठरा एकशे एकवीस ही नवीन दात दोन हजार चोवीसमध्ये राज्याकरता पसर केली ही जात चहाची चहाची जीव वस्तीस या प्रचित ऊस जातीपासून निर्माण केली असून ऊस आणि साखर खराब उत्पादन याच्यामध्ये चहाची बत्तीस वस्तीसपेक्षा ही अधिक सरस आहे ही जात न आहे आणि यांत्रिक करणारा त्याचा अतिशय मदत होते केंद्र सरकारने फिरतोमध्ये इतर मिश्रणाचा एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम हातामध्ये हातामध्ये घेतलेला आहे आणि माझी खात्री आहे याचा उपयोग हा भारता सगळ्यांना अधिक झाल्याशिवाय राहणार नाही भारत सरकारने पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये प्रधानमंत्र्यांनी हजी हायड्रोजन उत्पादनाचं जागतिक केंद्र भारत बनावं अशी एक घोषणा केली आणि त्यासाठी राष्ट्रीय हायड्रोजन मिशन याची घोषणा त्यांनी केली सध्या देशात खतं आणि रिफायनरी यासाठी सुमारे दहा दशलक्ष टन हायड्रोजन वापरला जातो भारत सरकारने ऐंशी टक्के ग्रीन हायड्रोजनच्या उत्पादनानंतर लक्ष ठेवलं आहे गॅसिफिकेशन तंत्रज्ञानाचा वापर करून लग्यास लग्यापासून ग्रीन हायड्रोजन हा तयार केला जातो साखर उद्योगामध्ये हो गॅसी वापरल्यानंतर नंतर अतिरेक वीज ग्रीनला जी विकली जाते दिवसांस विजेचे दर कमी होतात साखर उद्योग विद्याच्या सहाय्यानं काही नवीन इतर बदल करून काही व्यवहार निर्णय आपण घेऊ शकतो का याचा विचार हा नक्की करावा लागेल दोन हजार आठपासून दोन हजार आठ आणि नऊपासून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ नवी दिल्ली आणि व्ही एस आय हे दोघे एकत्र काम करतात व्ही एस आयला साखर आणि शेतकरी उद्योगाचा चातर तयार करण्याची भूमिका ही सुचवलेली आहे चातरमध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी वापरल्या वापर सध्याच्या तंत्रज्ञानाचं पुनरावलोकन करणं प्रदूषण कमी करण्यासाठी फगत तंत्रज्ञानाचा अवलंब करणं आणि प्रदूषणाच्या नियमामध्ये सुधारणा करणं याचा समावेश आहे गेले चार वर्षापासून व्ही एस आयला अतिप्रदूषण करणाऱ्या उद्योगांच्या तपासणीचं काम केंद्रीय कर प्रदूषण नियंत्रण मंडळ व्ही एस आयला सोपवलेलं आहे वी एस आयच्या द्वारे दरवर्षी गंगा यमुना नदीच्या परिसरातील चारशे इंडस्ट्रींची तपासणी ही केली जाते आणि याच्यामध्ये वी एस आयचा सहभाग हा करून घेतलेला आहे भारत सरकारच्या ग्राहक आणि अन्य सार्वजनिक वितरण मंत्रालयानं नॅशनल सिंगल विंडो सिस्टीम हे फोर्टर कारखान्याच्या डेटा सिस्टीमशी ची एकत्रित करण्याचं काम नुकतंच हातीमध्ये घेतलं यामध्ये अचूक सूची विधेयक मुक्त नोंदी होणं ही अपेक्षा आहे आणि हे काम करण्याची जबाबदारी भारत सरकारने पी एस आय यांच्यावर दिलेली आहे त्यांना अनुसरून देशातल्या सर्वत्र कारखान्यांची परत देशाची एकत्रित करगण प्रणाली आवश्यकता साध्या करायची आहे आज वसंतदादा शिवसाच्या वतीनं उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमता आणि आर्थिक व्यवस्थापन या क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्तम काम केलं त्याचा आपण या ठिकाणी पुरस्कार देतो सर्व सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या साखर कारखान्यांना संलग्न लिष्टिरींना आज या ठिकाणी पुरस्कार दिला जातो उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कारखान्याचे फारचे अधिकारी मुख्य साखर अभियंता मुख्य साखर तज्ज्ञ दिसते दिसलेले व्यवस्थापक पर्यावरण अधिकारी यांना त्यांचं उत्कृष्ट का कामगिरीबद्दल आपण या ठिकाणी गौरव करतो याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्टी आहे की त्याचा उल्लेख या ठिकाणी आताच उपमुख्यमंत्र्यांनी केला आणि ती या सगळ्या कामाच्यासाठी जी काही पाहिजे तो शकत देण्याचा निर्णय वी एस आयनी याच्यामध्ये आधी घेतलेला आहे त्याच्यात आजच्या वैद्यकीमध्ये थोड्या मी बदल केलेले आहेत आता उदाहरणार्थ संत चव्हाण पुरस्कार हा रुपये दहा हजार असतो आणि यंदाच्या वर्षी सांगली जिल्ह्यातल्या कलेगाव तालुक्यातले हो यांना तो पुरस्कार मिळालेला आहे आजपर्यंत या पुरस्काराची रक्कम दहा हजार होती आजच्या बैठकीपासून ती एक लाख होईल <laughs> त्याच्याशिवाय वसंतराव नाईक पुरस्कार अमोल ना सजंढे तालुका माझा माधार सोलापूर यांची जी सुरू हंगामातला पहिला याला त्यांना दहा हजार सुन्ह आणि फत्र या फुली जाहीर केलं त्याच्यामध्ये दूर ठेवून दहा शिवाजी एक लाखाचं असते अण्णासाहेब शिंदे पुरस्कार खुर्दा हंगामाचे पहिले शिवाजी देवकर यांचा दहा हजाराचा पुरस्कार आज एक लाखाचा होईल त्याच्यानंतर उत्कृष्ट साखर कारखाना अंबानीका शुगर प्रायव्हेट लिमिटेड यांना दोन लाख एक्कावन्न हजाराचा पुरस्कार होता आजच्या बैठकीमध्ये ती रक्कम पाच लाखाची केलेली आहे याशिवाय जे अधिकारी सर्वोत्कोत्कृष्ट पर्यावरण अधिकारी शेल भाभरे दहा हजारच्या ठिकाणी एक लाख सर्वोत्कृष्ट ज्ञानेश्वर अंबाळे दहा हजारच्या ठिकाणी एक लाख सर्वोत्कृष्ट फायनान्स मिनिस्टर योगीराज नानखेले दहा हजार त्याच्या ठिकाणी दहा हजार ठिकाणी एक लाख सर्व उत्कृष्ट शेतकरी अधिकारी प्रशांत फाटील दहा हजारच्या ठिकाणी एक लाख आणि चीफ केविस्ट उत्तम चीफ केव्हिस्ट सुनील जाधव यांना दहा हजार ठिकाणी एक लाख अशा भागाचे त्या गोष्टी तुम्ही जाहीर केलेले आहेत एक शेवटचा मुद्दा मग एवढा सांगतो की यूज शेतीमध्ये कृत्रिम बुद्धी या तंत्रज्ञानाचा वापर झाकाच्या होतो आहे जगाच्या अनेक देशामध्ये मी गेल्या दोन तीन वर्षामध्ये तिथे अधिक माहिती घेतो आणि त्या दृष्टीने काही फावलं आम्ही सुद्धा टाकली आणि चे आमच्या लक्षात घ्या उसाचं उत्पादन वाढतं आहे साखरेची शक्यवजी वाढते वजन वाढते उसाची हाईट वाढते त्याची कांदे जी साधारणतः अठरा एकोणीस वीस होती ती कांदी जवळपास एक्केचाळीस सुद्धा गेली असंच तिथं व्हायला आहे आणि हे सगळं होतं त्याच्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय या तंत्रज्ञानाचा वापर हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून दे कृत्रिम उद्यमत्तेचा वापर साखर कारखान्यात विविध कार्यामध्ये आपण करू शकतो साखर कारखान्यामध्ये अनेक प्रकारच्या यंत्रसामुग्रीचा म्हणून वापर करतो या सर्व यंत्रणा प्रक्रिया नियंत्रित करण्यासाठी कृषी बुद्धिमत्ता याचा वापर हा निश्चित करणं गरजेचं आहे आणि या तंत्रज्ञानाबाबत शेतकरी साखर कारखाना यांना सेवा सल्ला देण्यासाठी व्ही एस आयमध्ये एक स्वतंत्र विभाग हा स्थापन करण्याचं नियोजन आहे कृत्रिम उद्दे तंत्रज्ञान तंत्रज्ञाना संदर्भात होते कृषी विकास प्रतिष्ठाचं संशोधन सुरू आहे या तंत्रज्ञानाचा फायदा शेतकऱ्यांना होतो आहे माझा आग्रहानं सूचना आहे की हे बदल होत आहे त्या बदलाची नोंद आपण घ्यावी त्याचे प्रयत्न आपल्या क्षेत्रावर करावं शेतकऱ्यांना जागरूक करावे आणि हे बदल सीमित न याची खबरदारी घ्यावी एवढी अपेक्षा आजच्या या तारखेवरच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो आणि माझे गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा